माझं नाव साहिल सुनील आंबवकर. माझं MSc biotechnology complete झालं आहे. मी संगमेश्वर नावडीमधला राहणारा आहे. तर संगमेश्वर नावडीमध्ये लाकडाची सॉमिल आहे, त्याच्या बाजूला माझं घर आहे. तर ह्या वर्षी मी आपण जिंकलेला T20 world कपचा बार्बाडोस स्टेडियम आहे, ते मी गणपतीसाठी मखर म्हणून साकारलं आहे. तर तुम्ही बघू शकता, इथे येऊन, माझ्या घरी येऊन तुम्ही पाहू शकता. ह्याच्या आधी मी 2 वर्षापूर्वी ST bus बनवली होती आणि गेल्या वर्षी मी जेजुरीचं मंदिर बनवलं होतं डेकोरेशनसाठी. तर ते कसं, मी सुरुवातीला 2020मध्ये कोरोनामध्ये घरी छोट्या बस बनवल्या होत्या लॉकडाऊनमध्ये. म्हणजे घरी असल्यामुळे काही असा वेळ जात नव्हता, त्याच्यामुळे मला छंद आहे, बस आवडतात म्हणून मी बस बनवल्या होत्या. त्याच्यापासून मी मोठी बस बनवली, पूर्ण डेकोरेशनसाठी गणपती राहील अशी मोठी बस बनवली होती मी. आणि त्याच्यानंतर मी पुढच्या मागच्या वर्षी 2023ला जेजुरीचं मंदिर बनवलं होतं आणि आता मी हे T20 world कपचा पूर्ण स्टेडियम बनवलं आहे, सेम टू सेम तसं. तर तुम्ही घरी येऊन माझ्या पाहण्याचा आनंद घेऊ शकता.